नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, यावर्षी हवामान विभागाने मान्सून लवकर येण्याचा अंदाज व्यक्त केलेला आहे. त्यामुळे मान्सून लवकर धडकण्याच्या अंदाजाने खरीप हंगामाची लगबग सुरू झालेली आहे. मागील 5 वर्षात प्रथमच मान्सून वेळेपूर्वी धडकणार असल्याचा अंदाज हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आला आहे. त्यानुसार 10 मेपासून अवकाळी पाऊस, ढगाळ वातावरणाने उन्हाची तीव्रता कमी झाली आहे. 1 जूनला मान्सूनचे पश्चिम किनारपट्टीवरील आगमन होणार असल्याने शेतकऱ्याची खरीपाच्या लागवडीकरता लगबग सुरू झालेली आपण पाहू शकता. तरी मान्सून सुरू झाल्यानंतर कृषी तज्ज्ञाचा सल्ला घेऊनच पेरणी करावी असं शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे. यंदा हवामान खात्याने वर्तवलेला अंदाज सध्याच्या बदललेल्या परिस्थितीवरून वास्तविकतेमध्ये उतरण्याची शक्यता वाढली आहे. 30 मे पर्यंत विजेच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा, अवकाळी पाऊस, ढगाळ वातावरण राहणार आहे. याच कालावधीमध्ये शेतकऱ्यांनी शेतीतील गवत, तण आणि पिकाचे अवशेष काढून नांगरणी वखरणी करून शेती खरीपाच्या लागवडीसाठी तयार करण्याची जी लगबग आहे ती सुरू झालेली आहे. यापूर्वी जून महिन्याच्या मध्यावर एखादा पाऊस झाल्यानंतर मुसळधार पाऊस होण्याकरता जुलै महिन्याची प्रतीक्षा करावी लागत असे. ज्यांनी पहिल्या पावसात खरीप पिकाची लागवड केली त्यांचे पिके पुढे पाण्याअभावी पेरणी फसल्यामुळे शेतकऱ्यावर दुबार पेरणीचं संकट ओढवत असे. मात्र यंदा मान्सूनचे आगमन लवकर होण्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला असून त्या स्वरूपाची परिस्थितीची वातावरण दिसून येत असल्याने शेतकरी खरीपाच्या पूर्व तयारीला लागलेला आहे. बियाण्याचा संपूर्ण स्टॉक कृषी विक्रेत्यापर्यंत पोहोचलेला आहे.